नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण तुम्हाला कुठली वेणी दाखवणार नाही आहोत, म्हणजे आपण ही वेणी ऑलरेडी आपल्या चॅनलवर आत्ताच अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता तगरीच्या कळ्यांची वेणी. आणि आज काय आहे तर आज पप्पांना म्हणजे लग्न वगैरे आहे, तुम्हाला माहिती आहे. सो पप्पांना ऑर्डर्स आहेत म्हणून तुम्हाला आम्ही वेण्या दाखवतो आहे. आणि ज्यांना ह्या ऑर्डर्स म्हणजे ज्यांना हव्या होत्या त्यांना धाग्यांच्याच वेण्या हव्या होत्या, म्हणजे हे वेगवेगळे धागे मिक्स करून त्यांना वेण्या हव्या होत्या. आणि पप्पा बनवत आहेत वेण्या. खरं सांगायचं तर कळ्या नव्हत्या, पण म्हणजे कुठून ना कुठून तरी म्हणजे भेटल्या विकत थोड्याशा, आणि मग त्या आता आम्ही वेण्या करतो आहे. आणि ही वेणी आपल्या चॅनलवरती आहे, अपलोड झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप छान वाटते वेणी, कारण त्यांना 3-4 वेण्या हव्या होत्या म्हणजे, पण कळ्यांचा प्रॉब्लेम येत होता म्हणून मग जास्त नाही त्यांना दिल्या, फक्त 3 वेण्या आम्ही दिल्या त्यांना. तुम्ही पण अशा वेण्या म्हणजे तुम्हाला ऑर्डर्स वगैरे म्हणजे बनवू शकता जर तुम्ही जमल्या तर, आणि जमतीलच, कारण आपण एकदा दोनदा ट्राय केलं की नक्की जमतात. सो बघा आपल्याकडे ह्या कळ्या आहेत आणि हे दोरे आहेत. सो तुम्हाला हे धागे तुम्हाला म्हणजे कुठल्याही ऑनलाईन अशा म्हणजे ॲपवर भेटू शकतात. प्राईस पण कमी असते, सो तुम्ही घेऊ शकता ते. आणि आता आपण पुन्हा वेणीला स्टार्ट केलं आहे, आपण थोडा ब्रेक घेतला होता. आता बघा आपण एकदम नीट वेणी करत आहोत. तुम्हाला जर ही वेणी पूर्णपणे नीट बघायची असेल तर आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघू शकता. आपल्या चॅनलवर भरपूर वेण्या आहेत, तुम्ही नक्की बघू शकता. आणि आता आपल्याला पुढे पुढे हीच प्रोसेस स्टार्ट म्हणजे ठेवायची आहे. तुमच्याकडे पण धागा असे भेटत असेल, याला सुतलीचा धागा बोलतात, सो तुम्ही हा घेऊ शकता. किंवा म्हणजे काय होतं माहिती आहे का, जर तुम्ही आपले व्ह्युअर्स असाल तर जेव्हा आपण लास्टला त्या वेणीला जेव्हा आपण पूर्णपणे अशी म्हणजे वाकवतो, तिला जेव्हा आकार देतो त्यावेळेस आपल्या ह्या धागेचा म्हणजे वापर होतो, जेणेकरून मग ती वेणी दुसरा कुठला आकार घेत नाही. हा जर धागा आपण वापरला तर कसं ते कडक बसतं ना, मग ती वेणी बरोबर आकार घेते. पण जर तुमच्याकडे तो धागा नसेल तर तुम्ही आपला सिंपल कुठलाही धागा वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि या वेणीच्या रिलेटेड कशी बनवायची किंवा तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा, आम्ही तुम्हाला नक्की त्याचं म्हणजे तुम्हाला आन्सर देऊ त्याचा. आणि पेचक वगैरे तुम्हाला माहिती असेलच, पेचक आपले एक स्ट्रेट असते, ही बघा ही स्ट्रेट वापरतो आम्ही, आणि आपली एक थोडीशी दुसरी प्रकारची असते, ती पसरते, त्यामुळे ती नाही वापरत आपण, आपण ही स्ट्रेट वापरतो. तुम्ही असंच वापरा. आणि आता पुढची प्रोसेस तुम्हाला माहिती आहे, सो आपण आता वेणी आपण कंटिन्यू करूया.
Your smile keeps playing, you're miles away, yeah. I would go overseas just like that. Don't overthink it, why can't you stay here? Give me the call and I'll just be there like that. I don't understand it, but you keep me together when everything around me keeps me under pressure, yeah. It's so overwhelming, but I will wait forever, so You can come and get it. I don't understand it. I don't understand. Why try so much to get back? That's something you thought I had to drive me crazy, but I still want you here. So just give me the call and I'll just be there like that. I don't understand it, but you keep me together when everything around me keeps me under pressure, yeah. It's so overwhelming, but I will wait forever so you can come and get it. I don't understand it. I don't understand.
आपली फर्स्ट वेणी झालेली आहे तयार. बघा कसलं छान किनार आलेले आहे आणि भरपूर खूप छान दिसते. म्हणजे कळ्या थोड्याशा टपोऱ्या आहेत आणि भरपूर छान दिसते. बघा ही आहे आपली वेणी, किती छान दिसते. किनार बघा तुम्ही कशी आलेली आहे. आणि वेणी आपण ज्या साईडने भरतो ती पण साईड हीच असते, म्हणजे या साईडने आपल्याला वेणी भरायची असते कारण ती डिझाईन दिसते. चला आपण नेक्स्ट वेणी बघूया आता.
Your smile keeps playing, you're miles away, yeah. I would go overseas just like that. Don't overthink it, why can't you stay here? Give me the call and I'll just be there like that. I don't understand it, but you keep me together when everything around me keeps me under pressure, yeah. It's so overwhelming, but I will wait forever so you can come and get it. I don't understand it. I don't understand. Why try so much to get back? That's something you thought I had to drive me crazy, but I still want you here. So just give me the call and I'll just be there like that. I don't understand it, but you keep me together when everything around me keeps me under pressure, yeah. It's so overwhelming, but I will wait forever so you can come and get it. I don't understand it. I don't understand. I don't understand. Your smile keeps playing, you're miles away, yeah. I would go overseas just like that. Don't overthink it, why can't you stay here? Give me the call and I'll just be there like that. I don't understand it, but you keep me together when everything around me keeps me under pressure, yeah. It's so overwhelming, but I will wait forever so you can come and get it. I don't understand it. I don't understand.
आता बघा, आपल्या तिन्ही वेण्या करून झालेल्या आहेत. तुम्हाला कुठली वेणी आवडली आहे नक्की सांगा. तशा सर्वच वेण्या खूप छान आहेत. आणि जर तुम्हाला आपले ही व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you आणि शेअर करा.